सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सकाळी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ सेंड केलेला आहे, तुम्ही सर्वांनी पाहिलाच असाल. त्याच्यामध्ये खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन दिलेली आहे की बाकी ओ एम आर शीट असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी असतील किंवा हॉल तिकीट सूचना असतील आणि पेपरसाठी कसा पॅटर्न असेल किंवा सगळी इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये दिलेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांनी एक काम करा की तो व्हिडिओ पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनला टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. आजचा खूप महत्त्वाचा विषय, जसं की सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं की पेपर कसा सोडवावा हे टेक्निकली खूप महत्त्वाची गोष्ट आहे. काही विद्यार्थ्यांना माहीत नसतं की कशा पद्धतीने पेपर सोडवायला पाहिजे, टाइम मॅनेजमेंट किती आहे किंवा एका प्रश्नाला किती वेळ आहे किंवा एकंदरीत कुठल्या मिनिटापर्यंत आपला पेपर सोडवून झाला पाहिजे आणि शेवटच्या नऊ मिनिटामध्ये, शेवटच्या सात मिनिटामध्ये आपल्याला काय करायला पाहिजे याचं सुद्धा संपूर्ण विश्लेषण तुम्हाला या व्हिडिओच्या मध्ये आपण करणार आहोत. तर लेखीला प्रमाण किती आहे, जे की फिजिकलमधून क्वालिफाय झालेले असतात ती मुलं, त्यानंतर शिपाई असेल, चालक असेल, कारागृह असेल, बॅट्समन असेल, सो या पदांसाठी कशा पद्धतीनं पोर्शन आहे थोडक्यात हे पण सांगणार आहे. त्यानंतर परीक्षा पेपर टाइम जो आहे तो किती आहे आणि प्रत्येक विषयाला किती वेळ दिला जावावा हे सायंटिफिक तुम्हाला मी आता टेक्निकली सांगणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यानंतर ओ एम आर शीट कशा पद्धतीने भरावी आणि जर चुकीची भरली तर काय तोटे होणार हे जाता जाता थोडक्यात सांगणार आहे, कारण की मुलं इथं जास्तीत जास्त चुका करतात आणि फर्स्ट टाइम भरती देणारे असतील किंवा फर्स्ट टाइम लेखीला पात्र झालेली मुलं असतील यांना ह्या गोष्टी माहीत नसतात, त्यामुळे मुलं घाबरून जातात आणि मग तिथं एक दोन मार्क, तीन चार मार्क हे कमी होतात आणि मग सिलेक्शन होत नाही, याची नोंद घ्यायची आहे. सो तदनंतर पेपर कसा सोडवावा याच्यावर जवळजवळ पंधरा पॉईंट काढलेले आहेत. पेपर कसा सोडवावा हे शेवटी याच्यावरती जवळजवळ पंधरा महत्वाचे पॉईंट काढलेले आहेत. ते तुम्हाला त्याच पद्धतीने जर केला तर कमीत कमी ब्याऐंशी ते चौऱ्याऐंशी मार्क ॲट कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला पडायलाच पाहिजे. या पद्धतीनं हे संपूर्ण मार्गदर्शन असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची दोन्ही लिंक असतील आणि व्हॉट्सअप ग्रुप असेल वन, या सगळ्याची लिंक आहे या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तिथे जाऊन तुम्ही ते टेलिग्राम चॅनल असेल, तो व्हॉट्सअप ग्रुप असेल, सर्वांनी जॉईन करून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या नोट्स असतील, पीडीएफ्स असतील किंवा इम्पॉर्टंट पीडीएफ्स असतील, त्याच पद्धतीनं जी आर असेल, बिनतारी संदेश असतील आणि सगळ्याच गोष्टी अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये तिथं तुम्हाला दिल्या जातात, याची नोंद घ्यायची आहे. सो आपण चालू करूया ह्या व्हिडिओला, व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे. तर मुंबई लेखीचा जे जम्बो मार्गदर्शन आहे एकाच व्हिडिओमध्ये आता पुढे होणार आहे. जे काही लेखी परीक्षा पेपर कसा सोडवावा याचं जे काही मार्गदर्शन आहे ते एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण तुम्हाला दिलेलं असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे. तर लेखीचा पहिला बघूयात कशा पद्धतीनं किती रेशो असतो किंवा कशा पद्धतीनं मुलांना घेतलं जातं. तर जेवढे काही विद्यार्थी फॉर्म भरलेले असतील त्यांचं पहिलं फिजिकल होतं आणि फिजिकलमधून जवळजवळ पास झालेले त्यांच्या मार्कांनुसार, एकंदरीत त्यांच्या कॉम्पिटिशननुसार जे फिजिकलचे मार्क असतात त्यानुसार लेखीला एकाच दहा प्रमाणात जे काही पात्र होतात विद्यार्थी त्यांना निवड यादीमध्ये पात्र केलं जाते आणि निवड यादीतील मुलांचं हॉल तिकीट आल्यानंतर मग तुम्हाला पेपरला जाण्याची संधी भेटते. हा झाला सिक्वेन्स. सो एकाच दहा प्रमाणात हे लक्षात ठेवायचं. ज्या घटकांसाठी कौशल्य चाचणी आहे म्हणजे चालक असेल, त्याचमध्ये बॅट्समन असेल, त्यांची सुरुवातीला कौशल्य चाचणीसाठी एकाच पंधरा प्रमाणात त्यांना घेतलं जातं आणि then एकाच दहा प्रमाणात त्यातली जी मुलं असतील क्वालिफाय झालेली त्यांची लेखी परीक्षेसाठी निवड केली जाते. हा झाला पहिला मुद्दा क्लिअर. दुसरा मुद्दा खूप महत्वाचा की लेखीचे जे विषय आहेत चारही घटकांसाठी, जसं की शिपाई असेल, चालक असेल, त्याच पद्धतीने कारागृह असेल आणि बॅट्समन असेल, अशा पद्धतीने चारही घटकांचं थोडक्यात आपण विषय बघणार आहोत की कोणते कोणते विषय तुम्हाला लेखी परीक्षेसाठी असणार आहेत. सो बघा, पहिलं पद आहे कॉन्स्टेबल म्हणजे शिपाई पदासाठी गणित, बुद्धिमत्ता, जी के जी एस मध्ये ऑल सगळे सब्जेक्ट आणि then तुम्हाला मराठी व्याकरण, अशा पद्धतीने चार सब्जेक्ट असणार आहेत जे दहावी लेवलचे, बारा लेवलचेच असतील, याच्यापेक्षा पुढे जाणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. तदनंतर चालकसाठी कोणत्या कोणते घटक आहेत, तर चालकसाठी सगळे घटक गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, जी के जी एस आहे, मराठी व्याकरण सुद्धा आहे आणि त्यात एक प्लस जे कौशल्य चाचणीच्या बाबतीत किंवा रिलेटेड जे विषय असतील तो विषय म्हणजे तुमचं मोटर वाहन चालवण्याबाबत नॉलेज किंवा मोटर वाहन चालवण्याचे नियम किंवा मोटर वाहन चालवण्याचे चिन्ह असतील किंवा मोटर वाहन अधिनियम कायदे वगैरे काय असतील ते असतील. हा एक ॲडव्हान्स लेवलचा त्याच्यामध्ये एक विषय ऍड केला जातोय ज्याच्यावरती कमीत कमी सात ते आठ प्रश्न शंभर टक्के असणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? एकच घटक जो चालक आहे तो चालक तुम्हाला मी आता सांगितलेला आहे की त्याचा एक विषय हा वेगळ्या पद्धतीनं आहे. तदनंतर खूप महत्वाचा विषय तो म्हणजे कारागृह जे पोलीस आहे, कारागृहाचा घटक जो आहे त्या कारागृहाला कोणत्या पद्धतीनं हे पोर्शन असणार बघायचा, विषय असणार बघायचा आहे. तर गणित, बुद्धिमत्ता, G K G S and Marathi व्याकरण किंवा मराठी ग्रामर अशा पद्धतीनं हे चारही विषय हे मराठी ग्रामरसाठी किंवा कारागृहासाठी, कारागृह पोलीसच्या घटकासाठी हे चार विषय असणार आहेत, त्याची नोंद घ्यायची आहे. तदनंतर बॅट्समनसाठी सुद्धा अशाच पद्धतीनं तुमचं गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, जी के असेल, जी एस असेल आणि मराठी ग्रामर असेल आणि एखादा प्रश्न की विविध राज्यातील जे काही वाद्य आहेत त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन असेल किंवा त्यातले पुरस्कार असतील किंवा त्याच्याविषयी इन्फॉर्मेशन असेल, अशा पद्धतीनं जे काही कौशल्य चाचणीवरती आधारित असतील असे एक तीन ते चार प्रश्न या बॅट्समनच्या प्रश्नामध्ये किंवा बॅट्समनच्या प्रश्नपत्रिकेमध्ये उप उपस्थित असतील याची नोंद घ्यायची आहे. आता हे झालं थोडक्यात कोणत्या कोणत्या पदाला कोणते कोणते विषय आहेत आणि कौशल्य चाचणी असलेले विषय कोणते आहेत किंवा पोस्ट कोणते आहेत किंवा पदे कोणते आहेत. तर शिपाई, चालक आणि त्याच पद्धतीनं बॅट्समन. समजलं? दुसरा घटक खूप महत्वाचा किंवा तिसरा घटक, पहिला सांगितलं तुम्हाला लेखी विषय कशा पद्धतीने क्वालिफाय होतात, तदनंतर कोणत्या कोणत्या घटकाला कोणते कोणते विषय आहेत दुसरा विषय, आणि तिसरा विषय परीक्षा पेपर टाइम अतिशय महत्वाचा आहे. टाइम मॅनेजमेंट ज्या मुलग्याला जमलं तो बसला म्हणून समजायचं निवड यादीमध्ये, नाही जमलं तो आउट झाला म्हणून समजायचं अगोदरच. फॉर एक्झाम्पल, आपलाच विद्यार्थी अठ्ठेचाळीस मार्क होते फिजिकलला, अडुसष्ट मार्कांचा पेपर सोडून आलाय, निगेटिव्ह मार्किंग नाही काय नाही, आणि अडुसष्ट मार्क पडल्यानंतर त्याला त्यातले पडले बेचाळीस मार्क आणि डिस्क्वालिफाय झाला अगोदरच. सो अशा पद्धतीनं निगेटिव्ह मार्किंग नसताना सुद्धा तुम्ही तुमचं स्वतःचं नुकसान करून घेऊ नका, एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. तर परीक्षा पेपर टाइम बघूयात. प्रश्न किती असतात टोटली, तर प्रश्न असतात शंभर.
जे चारही घटक आहेत आताचे त्या सगळ्या घटकांसाठी शंभर मार्कांचा पेपर असणार आहे. टाइम असेल नव्वद मिनिटं, नव्वद मिनिटाचा टाइम असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता हे झालं नव्वद मिनिटे शंभर प्रश्न, तर एका प्रश्नाला कमीत कमी किती वेळ असणार आहे तर एक पॉईंट अकरा मिनिटं, म्हणजे एक मिनिट अकरा सेकंद तुम्हाला एका प्रश्नावरती थांबायचं आहे. त्याच्या पुढं जाता कामा नये, जर गेलं तर मग अवघड होणार विषय लक्षात ठेवायचं. टाइम मॅनेजमेंट तेवढ्या नव्वद मिनिटांमध्ये पेपर सुरू झाला, एक पहिल्या मिनिटाचा पहिल्या सेकंदापासून ते शेवटच्या नव्वदाव्या मिनिटाच्या शेवटच्या सेकंदापर्यंत झालं की मग पर्यवेक्षक असतील ते पेपर जमा करून घेतात, तर याची नोंद घ्यायची आहे. नंतर खाडाखोड करणं असेल, गडबडीत गोल भरणं असेल, या गोष्टीमुळे तुम्हाला प्रॉब्लेम येणार हे मात्र नक्कीच. सो परीक्षा पेपर टाइम तुम्हाला मी सांगितलेला आहे. हे झालं सर्वसाधारण सगळा विषय. आता प्रत्येक विषयाला किती टायमिंग द्यायचा हा एक विषय. ही जी गोष्ट कळाली त्या मुलग्याला सक्सेस मिळालं म्हणून समजायचं. प्रत्येक विषयाला किती वेळ द्यायचा आहे हा विषय. आता बघा, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, जी के जी एस आणि मराठी व्याकरण आहे. तर गणितला बावीस पॉईंट पाच मिनिटं किंवा बावीस मिनिटं तुम्हाला द्यायचे आहेत. गणितसाठी तुम्हाला बावीस मिनिटं द्यायचे आहेत. या नव्वद मिनिटाचं चार विषयांमध्ये मी कन्व्हर्टेशन करतोय. हे नव्वद जे मिनिटं आहेत त्याचे जे चार विषय आहेत आता ते आपल्याला कन्व्हर्ट करायचे, कोणत्या विषयाला किती वेळ द्यायचा आहे. गणितला आपल्याला बावीस मिनिट द्यायचं आहे, बुद्धिमत्तेला कमीत कमी बावीस मिनिटं द्यायचे आहेत किंवा त्याच्यापेक्षा सुद्धा कमी वेळ हा बुद्धिमत्तेला लागतोय, तरी सुद्धा बावीस मिनिटं दिलेले आहेत. जी के जी एस साठी सगळ्यात महत्वाचा विषय, जी के जी एस साठी जवळजवळ पंचवीस मिनिटं तुम्हाला द्यायचे आहेत जी के जी एस साठी सगळ्यात महत्वाचं आहे. तदनंतर मराठी व्याकरणासाठी अठरा मिनिटं, अशा पद्धतीने तुम्हाला अपडाऊन करायचं आहे सगळ्या गोष्टी. आता टोटल जर बघितलं तर मगाशी सांगायचं तुम्हाला एक गोष्ट राहिली की त्याच्यामध्ये चारही विषयांना नव्वद मिनिटाचा जो कन्वर्ट आहे ते कसं होईल, प्रत्येक विषयाला बावीस पॉईंट पाच मिनिटं वेळ भेटणार आहे. बावीस म्हणजे बावीस मिनिटं पाच सेकंद, प्रत्येक विषयाला बावीस मिनिटं पाच सेकंद वेळ भेटणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? सो हे चारही विषयांना बावीस पॉईंट पाच, बावीस पॉईंट पाच, बावीस पॉईंट पाच आणि बावीस पॉईंट पाच अशा पद्धतीने नव्वद मिनिटाचा कालावधी आहे. आता हा जरी एवढा असला तर काही विषयांचं, काही मुलांचं काही विषय हे स्ट्रॉंग असतात, काही विषय हे वीक असतात. सो अशा पद्धतीनं जे विषय सोपे असतात त्या विषयांना त्यांना वेळ कमी लागणार, जो विषय अवघड असेल त्या विषयांना त्यांना वेळ जास्त लागणार. सो माझ्या मते बघा, आता नव्वद मिनिटाचा वेळ आपल्याला कन्वर्ट करायचा आहे आणि काही मिनिटं आपल्याला सेव्ह करायचे ते कशासाठी हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर गणितसाठी बावीस पॉईंट पाच जरी वेळ असेल आपल्याला तर आपल्याला वीस मिनिटांमध्ये गणित सोडवायचं आहे, वीस मिनिटांमध्ये गणित सोडवायचं आहे. बुद्धिमत्तेला सुद्धा बावीस पॉईंट पाच वेळ जरी असला तर आपल्याला कमीत कमी अठरा मिनिटं वेळ घ्यायचा आहे, फक्त आणि फक्त अठरा मिनिटं. जी के जी एस साठी अवघड जातोय सगळ्यात जास्त मुलांना, तर जी के जी एस साठी आपण बावीस पॉईंट पाच वेळ असताना आपल्याला तीन ते सव्वा तीन मिनिटं एक्स्ट्रा घ्यायचे, तीन ते सव्वा तीन मिनिटं एक्स्ट्रा घ्यायचे, त्याला आपल्याला पंचवीस मिनिटाचा वेळ द्यायचा आहे. आणि आपल्याला मराठी ग्रामरसाठी जवळजवळ अठरा मिनिटं वेळ द्यायचा आहे. अशा पद्धतीने एकंदरीत जे नव्वद मिनिटं असताना आपण जो टाइम दिलेला आहे, काही विषयांना टाइम जास्त दिला, काही विषयांना टाइम कमी दिला, पण अशा पद्धतीने आपल्याला काही विषयांमध्ये जो वेळ किंवा टाइम जो तो सेव्ह केलाय तो सगळं जर बघायला गेलं तर ह्या चारही विषयाला आपण एक्क्याऐंशी मिनिटं खर्च केली, एक्क्याऐंशी मिनिटं आपण खर्च केली. उर्वरित नऊ मिनिटं जे आहे त्याचा उपयोग कुठं करायचा, उर्वरित नऊ मिनिटं आहेत त्याचा उपयोग कुठं करायचा हे पण तुम्हाला मी कंटिन्यू सांगतोय. आता एक्क्याऐंशी मिनिटांमध्ये हे जे सगळे प्रश्न सोडवलेत ते सोडवल्यानंतर आपल्याला नऊ मिनिटं वेळ लागतो. ते नऊ मिनिटाचा वेळ जो आहे तो नऊ मिनिटं वेळ शेवटची एक काम करायचं आहे की जेवढे काही प्रश्न आपण ठेवलेले असतात, म्हणजे जे येत नसलेले असतात, त्या विषयांना आपल्याला, त्या प्रश्नांना आपल्याला नऊ मिनिटं वेळ द्यायचा आहे. नऊ मिनिटं वेळ एवढा सुद्धा जास्त आहे. शेवट तुमचे दहा असतील, बारा असतील, पंधरा असतील, काय राहिलेले असतील ते असतील, पण नऊ मिनिटं वेळ जर तुम्ही ठेवला नाही, आठ मिनिटं वेळ जर तुम्ही ठेवला नाही, नंतर नंतर गडबड होणार. आणि गडबड झाले की ती शेवटचे दहा प्रश्न तुम्ही न सोडवले असतील, पाच प्रश्न सोडवलेले नसतील किंवा पंधरा प्रश्न, सो ते प्रश्न तसेच राहिले तर त्यांना एक मोठी चुकीमुळे तुम्हाला वेटिंग राहू शकतात किंवा बाहेर पडू शकतात. समजलं? तो शेवटच्या नऊ मिनिटांमध्ये ते प्रश्न जर तुम्ही नऊ किंवा पंधरा जे काय असतील ते तुम्ही सोडवला तर तुम्हाला शंभर टक्के मार्क भेटतील हे मात्र नक्कीच. त्यामुळं हे टाइम सेव्ह करायचा आहे आणि लवकरात लवकर तुम्हाला जे काही नऊ मिनिटं आहे त्याच्यामध्ये काही पण करून तुम्हाला जरी येत नसला प्रश्न तरी सुद्धा सगळे प्रश्न सोडवून यायचे आणि त्याला गोल करून यायचं उत्तर तालिकेमध्ये. समजलं? सो अशा पद्धतीनं आता हे झालं टाइम मॅनेजमेंट चौथा विषय. आता पाचवा खूप महत्वाचा की ओ एम आर शीट कशी भरावी, थोडक्यात सांगणार आहे. याच्या आधी मी तुम्हाला मार्गदर्शन दिलेलं आहे. तुमचं सीट क्रमांक असेल किंवा आसन क्रमांक त्याला म्हणतात, आणि त्याच पद्धतीने केंद्र क्रमांक असेल आणि बाकी सगळ्याच गोष्टी, मग पेपर कोड असेल किंवा सगळ्या गोष्टी. तर परफेक्ट तुम्ही जसं सांगितलंय की आडवे कॉलम असतात, तुमचा सीट क्रमांक फॉर एक्झाम्पल एक हजार चार असेल तर पहिल्या बॉक्समध्ये वन झिरो झिरो फोर असेल तर वन ज्या त्याच कॉलममध्ये खाली गोल गोल असतात त्यातला वनला आपल्याला गोल म्हणजे मार्क करायचा आहे. नंतर झिरो असेल तर एक नंबरला झिरो असतो त्याला मार्क करा, पुढच्या झिरोसाठी दो एक नंबरला मार्क असतो त्याला मार्क करा. त्याच्या खालीच म्हणजे कॉलमच्या खाली जे डिजिट असतात त्याच्यावरती फक्त त्या कॉलमचा आकडा जो आहे तो गोल करायचा आहे बस. अजिबात चुकवू नका, आणि चुकवला तर खूप मोठी भीती राहील मनामध्ये आणि कम्प्युटर जे आहे ते चेकआउट करताना त्याला प्रॉब्लेम येणार आणि तुम्हाला झिरो सुद्धा मार्क पडू शकतो, त्याची नोंद घ्यायची आहे. कोणीही गडबड करायची नाहीये याची नोंद घ्यायची. आणि जर येत नसेल तर त्या पर्यवेक्षकाला संबंधित कोण असेल त्यांना दोन वेळा, चार वेळा, पाच वेळा विचारू शकता आणि तो तुम्हाला अधिकार आहे याची नोंद घ्यायची आहे. गडबड कोणी करू नका. समजलं? जाताना दोन पेन वगैरे व्यवस्थित घेऊन जायचे, ट्रान्सफर असावे, पॅड असेल तर पॅड सुद्धा सोबत घेऊन जावा, कारण की तिथं तुम्हाला देतो म्हणले तरी देणार नाही, त्याची नोंद घ्यायची आहे. सो हे झालं ओ एम आर शीटच्या बाबतीत कशा पद्धतीने करायचं आहे. जर तुम्ही दोन दोन प्रश्न जर सॉरी एक प्रश्न जर बरोबर असेल त्याला तुम्ही दोन सर्कल अँसर की मध्ये डबल किंवा उत्तर तालिकेमध्ये डबल जरी गोल केला असेल तर तुम्हाला त्याचे मार्क दिले जात नाही, त्याची नोंद घ्यायची. सो आपल्याला चारही ऑप्शनपैकी एकच ऑप्शन असेल, त्यातला पर्याय असेल तर तुम्हाला डार्क करायचा आहे, अजिबात त्याच्यापेक्षा जास्त डार्क करायचे नाहीये. हे झालं ओ एम आर शीट बद्दल. आता सगळ्यात महत्वाचा विषय विद्यार्थ्यांचा की सर पेपर कसा सोडवावा, पेपर कसा सोडवावा जेणेकरून आम्हाला जास्तीत जास्त मार्क घेता येतील. त्या पद्धतीने जवळजवळ तेरा चौदा पंधरा पॉईंट मी काढलेले आहेत, जेवढं होता येईल तेवढं तुमच्यासमोर मी प्रेझेंटेशन आता करणार आहे. बघा, पेपर सोडवत असताना सोप्या विषयाकडून अवघड विषयाकडे जायचं. म्हणजे आता चारही विषय असतील, मराठी ग्रामर असेल, जे के जी एस असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल. मुलं काय करतात, सिक्वेन्स प्रमाणे जातात, जसं पेपर असेल त्या पद्धतीने जातात. पहिलाच विषय समजा एखाद्याचा जे के जी एस अवघड आहे, पहिला घेऊन काय फायदा आहे का? नाहीये. घेतलात तर मग तुम्ही काय करणार, तुमचा आत्मविश्वास कमी होणार, कारण की मी जेवढं केलेलं होतं त्यातलं काय आलेलंच नाहीये.
मग त्याच्यामध्ये निगेटिव्ह जर विचार यायला लागले तर भीती येणार, दडपण येणार आणि तुम्ही मग पुढचे जे येत असणारे विषय आहेत ते तुमच्याकडून असेच जाणार, लक्षात ठेवायचं. तिथले तुमचं मार्क पण भेटणार नाही आणि जर येत असतील ते तरी पण सुद्धा ते चुकणार तुमच्याकडनं. सो आता असं होता कामा नये याची नोंद घ्यायची आहे. सो काय करायचं आपल्याला, सोपे विषय जे असतील, म्हणजे माझा विषय समजा मराठी व्याकरण असेल तो पहिला घेईल, नंतर गणित असेल, नंतर बुद्धिमत्ता असेल, नंतर मी काय करणार आहे जे काही जी के जी एस आहे तिकडे टर्न होणार आहे. सो अशा पद्धतीनं सोप्या विषयाकडून अवघड विषयाकडे जावं. आणि हे करत असताना सुद्धा जे काही दुसरा मुद्दा घेतो मी पुढे कंटिन्यू, पहिला मुद्दा सांगितला की सोप्या विषयापासून अवघड विषयाकडे, त्यातला दुसरा मुद्दा आहे की प्रत्येक विषयातील जे काही सोपे प्रश्न आहेत ते पहिला सोडवायचे आहेत, बाकी जे प्रश्न आहेत ते सोडवायचे नाहीत, ते स्किप करायचे आहेत. त्याच्यावरती दोन मिनिटं दीड मिनिटं डोक्याला हात लावून बसायचं नाहीये. होय बाबा मी वाचलेलं नाहीये, हे माझ्या कधीच रिडिंगमध्ये आलेलं नाहीये, तर तुम्ही तो प्रश्न स्किप करायचा आहे. आणि हा जे प्रश्न असतील ते तुम्हाला शेवटचे नऊ मिनिटं जे आपण वाचवलेले असतील त्याच्यामध्ये सोडवायचे आहेत. समजलं काय म्हणतोय? सो पहिला मुद्दा सोप्यापासून अवघड, दुसरा मुद्दा जे काही सोपे विषय असतील किंवा जे सिक्वेन्स वापरतात त्यामध्ये जे अवघड प्रश्न असतील त्यांना आपण स्किप करायचा आहे. स्किप करत असताना प्रश्नपत्रिका असेल त्या प्रश्नावरती फक्त गोर करून ठेवायचा आहे तुम्हाला, म्हणजे पुढच्या वेळी कळेल की कुठले राहिले तर पटकन तिथे तुम्हाला शोधता येईल, कारण की भरपूर प्रश्न जर राहिले तर मग ते प्रश्न शोधण्यात सुद्धा आपला एक मिनिट जाईल. त्यामुळे पटकन जर मार्क असेल तर आपण त्या प्रश्नावरती पॉईंट आउट करू शकतोय आणि पटकन प्रश्न सोडवू शकतोय. सो अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, जे काही सोपे विषय असतील त्यातले अवघड प्रश्न स्किप करायचे आणि ते शेवटी सोडवायचे आहेत. तिसरा मुद्दा, जे काही एका प्रश्नाला एक एक पॉईंट दहा मिनिटं वेळ जो दिलेला आहे आपण मगाशी, जो सर्वसामान्य वेळ आहे, तर एका प्रश्नाला एक पॉईंट दहा सेकंड, एक मिनिट दहा सेकंडच्या पेक्षा जास्त थांबायचं नाहीये, जास्त थांबायचं नाही. आणि थांबत असेल तर तुमचा टाइम जाईल, टाइम गेला की तुमचा वेळ पण गेल्यामुळे सगळं मार्क वगैरे कमी व्हायला सुरुवात होते. सो अशा पद्धतीनं शेवटी वेळ न पुरल्यामुळे एक उत्तर येते की सर मला टाइम मॅनेजमेंट झालेला नाहीये, आणि ज्या विद्यार्थ्याचा हा उत्तर येईल त्याला वर्दी भेटणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे शेवटची संधी आहे एवढं समजून येणाऱ्या दिवसांमध्ये आपल्याला वर्दीवरती स्वार व्हायचं एवढं लक्षात ठेवायचं. कोणीही आळसपणा करू नका, जेवढे सांगतो त्या पद्धतीनं पॉईंट नोट डाऊन करा, त्या पद्धतीनं सारखं रिव्हिजन मारा. जात असताना सुद्धा हा व्हिडिओ सुद्धा बघा, सरांनी सांगितलं आपल्यासाठी शेवटचे दोन दिवस अगोदर आपल्या वर्दीसाठी सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्यामुळे काही पण करून आपल्याला त्या गोष्टी करायलाच पाहिजेत, तरच मला वर्दी शक्य नसेल तर मग अवघड होणार, एवढं लक्षात ठेवायचं. सो एका प्रश्नाला आपण एक पॉईंट दहा सेकंद जो वेळ दिलेला आहे त्याच्यापेक्षा जास्त वेळ आपल्याला द्यायचा नाहीये. पाचवा मुद्दा खूप महत्वाचा आहे, सिलिंग मिस्टेक खूप मोठ्या प्रमाणात होतात मुलांच्या गडबडीमुळे, बरोबर असलेले प्रश्न चुक चुकीचं ऑप्शन चूज करतात आणि चुकतात. मग घरात आल्यानंतर कळतात की अरे बाबा हा असा होता, पण माझ्या स्पीडमुळे माझ्या चुकीमुळे त्या गोष्टी झालेल्या आहेत. सो सिलिंग मिस्टेक होता कामा नये याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर तीन आहे आणि तुम्ही जे काही उत्तर तालिका आहे त्याच्यामध्ये तुम्ही काय करताय, हे आहे कार्बन शीटमध्ये दुसरा प्रश्नच डार्क गेलाय, तिसरा बरोबर असताना आपण दुसरा जर डार्क करत असेल तर तो सरळ सरळ चुकलेला आहे. तुम्हाला त्या स्पीडमध्ये कळालं नसतं, पण ज्यावेळी तुम्ही घरात जाताय, ज्यावेळी तुम्ही बघताय त्यावेळी तुम्हालाच कळत नाही की एवढा साधा प्रश्न माझ्याकडून गेला आणि एक एक मार्कांची किंमत तुम्हाला सुद्धा माहिती आहे. पाठीमागं आपण पूर्णपणे गायडन्स करत आलेलो आहे आणि हेच एमपीएससीच्या मुलांना सुद्धा विचारू शकता की झिरो पॉईंट पंचवीस मार्कांची किंमत काय आहे, वर्ग दोन, वर्ग एक, वर्ग तीन, वर्ग चार वगैरे काय असेल ते असेल. सो अशा पद्धतीनं खूप महत्वाचा विषय आहे की सिलिंग मिस्टेक करू नका.
नंतर खूप महत्त्वाचा विषय सहावा, डबल गोळे न करणे ओ एम आर शीटमध्ये, जे मगाशी बोललोय ते, किंवा सर्कल प्रॉपर केला नाही, मध्ये स्पेस ठेवला आहे किंवा सर्कलच्या बाहेरच गेलेत लाईन आणि मग ते तुम्हाला प्रश्नांना उत्तर भेटणार नाही. त्यामुळे सर्कल करत असताना पूर्ण साईडचं सर्कल पहिला घ्या. कशा पद्धतीने करायचं तुम्हाला सांगतोय. एक सर्कल जो आहे थ्री सिक्स्टी मध्ये, तर पूर्ण साईडचं सर्कल पहिला करा पूर्णपणे आणि मग आतमध्ये फास्टमध्ये घेवा. मुलं काय करतात, आतमध्ये भरतात आणि मग बाहेरमध्ये जातात आणि बाहेरमध्ये गेल्यानंतर बाहेरच जाते, ते कळत पण नाही. पण आतला जो आहे सर्कल लाईनच्या आतमधला ते पहिला घ्या फास्टमध्ये आणि मग आतमधला इझिली करून तुम्ही टाकून घ्या. तर डबल गोळा न करणे याच्यामुळे तुम्हाला मार्क भेटणार नाहीत. सातवा मुद्दा आहे, उत्तरपत्रिका जी आहे ते भरत असताना योग्य तो पर्याय निवडणे. जसं मगाशी सांगितलं की सिलेक्ट मिस्टेकमध्ये सुद्धा जे की पाचव्या प्रश्नाचं उत्तर चौथा आहे तर तुम्ही तिसरं गोल करू नका चूज करत असताना. सो अशा पद्धतीनं गडबडीमध्ये ह्या चुका करायच्या नाहीयेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की टाइमकडे लक्ष ठेवणे, टाइम मॅनेजमेंट. परत परत सांगतोय, टाइम मॅनेजमेंट ज्याला चुकलं त्याचं सगळं गणितच चुकलं बघा. त्यामुळं हातात जरी वॉच वापरू दिलं नाही, सिम्पल वॉच जे आहे इलेक्ट्रॉनिक सोडून, गॅजेट सोडून, मोबाईल सोडून, सगळं सोडून तुमचे साधं जे वॉच असेल ते साधं वॉच तुम्हाला घेऊन जायचं आहे. यूज करू दिलं तर बेस्ट आहे, नाही दिलं तर एक काम करायचं आहे. काही ठिकाणी काय केलं की हॉलमध्ये एक्झाम घेतली आणि समोरच्या भिंतीवरती घड्याळ लावलं होतं आणि पाठीमागच्या विद्यार्थ्यांना काही दिसतच नव्हतं. सो अशा पद्धतीने होणार आहे. पण ह्यावेळी खोल्यांमध्ये एक्झाम असल्यामुळं प्रत्येक खोल्यांमध्ये एक पर्यवेक्षक असणार आहे, त्यांना तुम्ही टाइम विचारू शकताय. म्हणजे कधी अर्ध्या तासाच्या नंतर ना, सुरुवातीलाच म्हणायचं नाही दोन मिनिटामध्ये टायमिंग किती राहिलाय, टायमिंग किती राहिलाय, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येणार, ते तुम्हाला रागवणार, चिडणार, दोन मिनिटं तर झाले आणि लगेच कसं काय विचारले. शेवटचे तीस पस्तीस मिनिटं तुम्ही विचारू शकता किंवा पंधरा मिनिटं, दहा मिनिटं, आणि त्यामुळे स्पीड वाढवायचे. कमीत कमी शेवटचे दहा मिनिटं जे आपण सेव्ह केलेत त्या गोष्टीकडे मात्र लक्ष ठेवा, हे चुकलं की चुकलं म्हणून समजायचं गणित. सो अशा पद्धतीनं टाइम मॅनेजमेंट खूप महत्वाचं आहे. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, आता न येणाऱ्या प्रश्नांमध्ये सुद्धा किंवा ज्या प्रश्नांमध्ये गोंधळ आहे ऑप्शनमध्ये की हे पण असू शकतं, हे पण असू शकतं, किंवा याच्यापेक्षा वेगळं काय असू शकतं, किंवा वरीलपैकी कुणीही नाही, किंवा अशा पद्धतीने जे काही ऑप्शन असतील त्याच्यासाठी. तर बघा, येणाऱ्या प्रश्नांमध्ये जे काही प्रश्न असतील त्याच्यामध्ये एलिमिनेशन मेथड जी आहे, जी एमपीएससीची मुलं युपीएससीची मुलं वापरतात, त्याच्यामध्ये थिअरॉटिकल जास्त विषय असतील, तर त्या विद्यार्थ्यांसाठी सांगतोय मी की तुम्हाला जे काही गोष्टी आहेत ह्याच्यामध्ये एलिमिनेशन मेथडमध्ये, तर बघा ऑप्शनमधून चार नंबर, तीन नंबर, दोन आणि वन, म्हणजे चार करा एक, चार मधला तीन मध्ये येताना चौथा स्किप करा किंवा आउट करून टाका, तीन मधला एक काढा, दोन राहतील, दोन मधला एक काढा, एक राहील. अशा पद्धतीनं एलिमिनेशन मेथड वापरायची आहे प्रश्नपत्रिकेमध्ये सोडत असताना, पेपर सोडत असताना. आणि फायनल जो फर्स्ट नंबरचा पेपर हे राहील, ऑप्शन राहील, तो तुमचा फायनल असणार आन्सर की. लक्षात आलं? तो ह्या पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, एलिमिनेशन मेथड वापरायचे आहे, तीन, दोन आणि एक फायनल, अशा पद्धतीने ऑप्शन कट कट करायचे आहेत आणि तुम्हाला त्या उत्तरापर्यंत जायचे आहे. जे शुअर शॉट आहेत ते तुम्ही शंभर टक्के सोडवा. ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम आहेत की माहीत नाही किंवा पन्नास पन्नास टक्के आहे, कशा पद्धतीने असेल तसं, तुम्हाला ही एलिमिनेशन मेथड तिथे यूज करायची आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यानंतर शंभरच्या शंभर प्रश्न सोडवायचे आहेत. जर मगाशी सांगितलं विद्यार्थ्याचं आपल्या की अठ्ठेचाळीस पडलेले होते ग्राउंडला पन्नास पैकी आणि इकडे अडुसष्ट सोडून आला आणि त्यातलं त्याला मार्क कमी पडले. अशा पद्धतीनं निगेटिव्ह स्कोरिंग नाही आहे पोलीस भरतीसाठी, परत परत सांगतोय. त्यामुळं सगळेच्या सगळे प्रश्न तुम्ही सोडून यायचे कोणत्याही परिस्थितीमध्ये.
तुम्हाला ऐंशी प्रश्न आले, वीस प्रश्न राहिले तर शेवटच्या नऊ मिनिटांमध्ये सगळे गोल मारा, तुक्का मारणे म्हणा त्याला, पटकन मारा. त्यातले वीस पैकी कमीत कमी आठ जरी बरोबर आले, सात जरी बरोबर आले तर सुद्धा तुमची सिलेक्शनची पॉसिबिलिटी वाढणार आहे. समजलं काय म्हणतोय? सो कोणीही न घाबरता, काही मुलांना वाटते की ह्याला निगेटिव्ह आहे किंवा जर हे बरोबर असेल आणि जर चुकलेलं असेल तर आमचे मार्क निगेटिव्ह करतील किंवा मायनस करतील. सो अशा पद्धतीने काही नाही आहे. तुम्हाला सगळेच्या सगळे प्रश्न सोडवायचे, त्याची नोंद घ्यायची. म्हणजे नव्वद मिनिटांमध्ये शंभरच्या शंभर गोळे करून तुम्हाला घरला यायचं, एवढं लक्षात ठेवायचं. नंतर निगेटिव्ह मार्किंग तर नसते हे पण तुम्हाला सांगितलं. आणि ट्रिकी प्रश्नाकडे प्रॉपर लक्ष द्यायचं आहे, हा एक विषय खूप महत्वाचा आहे. म्हणजे चारही विषयांमध्ये जे काही हे असतील, प्रश्न असतील ठराविक, तर त्या सगळ्या प्रश्नांमध्ये, सगळ्याच्या सगळ्या तेवढ्या ठराविक प्रश्नांमध्ये काही प्रश्न हे ट्रिकी असणार आहेत, म्हणजे गुगली असणार आहेत, जिथं तुमची विकेट पाडण्याची क्षमता किंवा विकेट पाडण्याचं त्यांचं लक्ष असणार आहे. सो ह्या प्रश्नाकडे प्रॉपर लक्ष ठेवून बारीक नजरेने ते प्रश्न सोडवायचे, हुशार पद्धतीने लक्षात ठेवायचं, स्मार्ट करायचं आहे, स्मार्ट वर्क. समजलं? गुगली प्रश्न हे असणारच आहेत. मग चालू घडामोडीच्या बाबतीत असेल आणि जी के जी एस असेल किंवा मराठी ग्रामर असेल किंवा गणित बुद्धिमत्ता असेल. सो अशा पद्धतीनं तुम्हाला काय करायचं आहे, जे की ट्रिकी प्रश्न आहेत, गुगली प्रश्न आहेत, त्याच्यावरती विचार करूनच तुम्हाला सोडवायचा, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीने खूप महत्वाचं झालं की कुठून कुठेपर्यंत मार्गदर्शन तुम्हाला केलं तर कसे निवडले जातात विद्यार्थी लेखीसाठी, शिपाई, चालक असेल, कारागृह, बॅट्समन असेल, यांचं पोर्शन काय, त्यानंतर परीक्षेचा पेपर टाइम कसा असतो, नव्वद मिनिटं, शंभर प्रश्न, एका प्रश्नाला किती वेळ तर एक पॉईंट अकरा सेकंड. त्याच पद्धतीनं प्रत्येक विषयासाठी किती वेळ तर बावीस पॉईंट पाच वेळ, मिनिटं वेळ. नंतर आपण प्रत्येक विषयाला किती वेळ द्यायचा हे पण सांगितलं, कुणाला जास्त कुणाला कमी, त्याचं रिझन पण सांगितलं. त्यानंतर ओएमआर शीट कशी भरायची हे पण सांगितलं आणि तदनंतर पेपर कसा सोडवावा हे पण सांगितलेलं आहे. समजलं? आणि अजून एक गणित बुद्धिमत्तेसाठी सुद्धा काही प्रश्न असे असतात की ऑप्शनवरनं उत्तर निघतात, ऑप्शनवरनं उत्तर निघतात. अशा पद्धतीनं तुम्हाला गणितमध्ये सुद्धा जास्त वेळ द्यायचा नाहीये, तुम्हाला कमी कमी वेळामध्ये जास्तीत जास्त उत्तराकडे पोहोचायचं आहे. समजलं काय म्हणतोय? ट्रिकी काही तुमचे रूल्स असतील, रेग्युलेशन असतील, फॉर्म्युला असतील, जे तुम्ही तयार केलेले टेक्निक्स असतील त्या तुम्हाला यूज करायचं आणि लवकर लवकर ह्या वर्दीवरती स्वार व्हायचं, लक्षात ठेवायचं. शेवटचे दोन दिवस राहिले आणि त्याच्या आधी आपलं हे मार्गदर्शन आहे. एकच तळमळ आहे, एकच धडपड आहे. या प्रत्येक आपल्याला फॉलो करणाऱ्या विद्यार्थ्यांना, प्रत्येकजण जे जे आपल्याला आयडॉल मानतात त्या विद्यार्थ्यांना प्रामाणिकपणे साथ द्यायची आहे, त्यांच्या वर्दीपर्यंत प्रामाणिकपणे त्यांना घेऊन जायचं आहे. सो आयुष्यभर तो आपल्याला कधीच विसरणार नाही. सो अशा पद्धतीने जे मगासपासून बावीस मिनिटाचं मार्गदर्शन केलंय ते आवडलं असेल तर एक विनंती करतोय, हे आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याच पद्धतीनं आपला चॅनल जो आहे तो चॅनल सबस्क्राईब केल्यास सोडू नका. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल असेल, व्हॉट्सअप ग्रुप असेल, त्याची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही लिंक जॉईन करून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला इथून पुढच्या सिलेक्शन झाल्यानंतरचे सगळे मार्गदर्शन सुद्धा, लिस्ट कधी लागतील, आन्सर कधी कधी येतील, निवडचा निवड कधी होईल, डीव्ही कधी होईल, मेडिकल कधी होईल, जॉईनिंग कधी होईल, किंवा ह्या पिरियडमध्ये काय प्रॉब्लेम आले तर मास्टर विशाल सर आहेत तुमच्यासमोर, टेन्शन घ्यायची काय गरज नाही आहे. सो अशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर ज्या ज्या होत्या त्या सांगितलेल्या आहेत. पेपरला जाताना हा व्हिडिओ मात्र नक्की बघा, अजिबात विसरू नका आणि लक्षात ठेवा, दोन दिवस राहिले शेवटचे, आयुष्याला कलाटणी देणारे परत परत म्हणतोय आणि निकाल नाचवायचा आहे आपल्याला अगोदर, आणि त्याच पद्धतीनं जातानाच गुलाल घेऊन जायचं आहे, येताना गुलाल लावूनच यायचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सो खूप महत्त्वाचं मार्गदर्शन तुमच्यासाठी मी केलेलं आहे. आवडलं असेल तर शंभर टक्के लाईक करा, शेअर करा आणि काय फीडबॅक असेल शंभर टक्के ह्या व्हिडिओच्या बाबतीत आवडला नाही आवडला वगैरे वगैरे तर शंभर टक्के टेलिग्रामवरती आपल्याला शेअर करू शकता, याची नोंद घ्यायची आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या मुंबईच्या लेखी परीक्षेसाठी दोन हजार बावीस तेवीसची लेखी परीक्षा हा एंड होणार आहे. आता सगळ्यांचं पूर्णपणे एंड होणार आहे. एक तर सक्सेसवरती जातील, काही लोक हारतील हे मात्र नक्कीच, पण हारलेल्यांनी हार मानायची नाहीये. जिथून हारलाय तिथून सुरुवात करायला मात्र विसरायचं नाहीये आणि जिंकलेल्यांनी लय होरपळून जायचं नाहीये. पुढं खूप मोठं आपलं स्ट्रगल आहे, हाय त्या पदावरती आपल्याला राहायचं नाहीये. जे काही फोर्सेस आहेत ते जॉईन करून तुम्हाला परत प्रगतीच्या यशाच्या वाटेवरती जायचं याची नोंद घ्यायची आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना माझ्याकडून, मॅडमांच्याकडून आणि सर्वच्या सगळ्या जे काही महाराष्ट्र आहे त्यांच्याकडून तुम्हाला आपल्या ह्या लेखी परीक्षेसाठी शुभेच्छा देतोय. लक्षात ठेवा, सिलेक्शन झाल्यानंतर मात्र हक्कानं मेसेज करायचा की sir finally I am selected in Mumbai police. बस एक जी लाईन आहे ना ती माझ्या मनामधील असंख्य वादळ जे तयार झालेत तुमच्या यशासाठी त्या सगळ्यांना शांत करण्याची ताकद त्याच्यामध्ये लक्षात ठेवायचं. मग तुम्हा सर्वांना मी माझ्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.